Hello, hi, good morning. आम्ही आलेलो आहे गावाला. इथं हा कार्यक्रम चालू, तर त्याच्यासाठी आलो. हे बघा, हा ज्ञानेश्वरीचा आवाज. आणि हे बघा, इथं आदू खेळतोय. आदू हाय बोल, हॅलो बोल ना, हॅलो. इथं हे कपडे धुतलेले आहे. आणि इथं हे बघा, हे मक्काचे कणस, याचा आता भाजायच भाजायचे याला. आणि हे चार जरा व्यवस्थित निघाले, हे खूप निबर आहे, हे जर कवळे म्हणून हे भाजायचे. तर चला, मी तुम्हाला आहे ना आमचं घर दाखवते, माझ्या मम्मी त्यांचं. हे बघा, इथं हे पेरूचं झाड आहे, याला भरपूर असे बारीक बारीक पेरू लागलेले आहे. आणि हे सीताफळाचं झाड आहे, बघा, याला असे भरपूर सीताफळ आहे. आणि हे आता नवरात्रात पिकतील. आणि तिकडे ना ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे, तर त्याचा तो व्हिडिओ. हे आमचं जास्वंदाचं झाड आहे, फुलांचं झाड आहे. इथं आमचा भुईमुग होता लावलेला, तो आता काढायचं काम चालू आहे. आणि हे बघा, हे ना आळूचे झाड आहे, आळूचे पानं, याला आहे ना आळूचे पानं येतात. आणि हे पण मक्का आहे. ही मला असं वाटतं मम्मीने ना गोड मक्का लावलेली आहे. आता ही निब्बर झालेली, ही काही तोडायच्या लायकीची राहिली नाही. मी ह्या मक्कातून आहे ना कवळे कवळे कणसं तोडून आणले होते. हे बघा, एक इथं सीताफळाचं झाड आहे. आणि हे ना याचं झाड आहे, शेवग्याच्या शेंगा राहतात ना आपल्या शेवग्याच्या शेंगा, त्याचं हे मोठं झाड आहे शेवग्याच्या शेंगाचं. आणि आभाळ खूप आलेलं आहे, काल पण खूप पाऊस होता आणि आज पण असं वाटतं येईल म्हणून, पण यायला नाही पाहिजे, कारण कीर्तनाची खूप फजिती होती. कीर्तन चालू आहे ना तिकडे मळ्यात, तर ते. आणि हे बघा, हे मिरचीचे झाड आहे, पण हे मिरचीचे झाड आता जाईल, कारण आहे ना इथं हे शेती तयार करायची, इथं कांदे लावायचे ना, तर तेव्हा हे मिरच्याचे झाडं जातील. हे बघा, हे इथं एक मिरच्याचं झाड आणि हा भुईमुग काढलेला आहे. इथं कुठं टमाट्याचे झाडं पण आलेले आहे. आणि बघा, ही मक्का आहे आमची. आणि ही मक्का आता आहे ना निब्बर झालेली, काढायला आलेली, काढायची मक्का. पण आहे ना ते असे कुठे कुठे हे डबल डबल कणस आहे ना, तेच फक्त कवळे राहिलेले. आणि मग कसं आपण कधी आता खाल्लेले नाही ना, तर त्याच्यामुळे मग आपण खातो. याच्यात दाणेच नाही, दाणे फक्त आहे ना हे याच्यात असूच शकता. आता हे घरी गेल्यावर चेक करू, नाही हे उद्याच खाऊ, कारण आज आहे ना उपवास आहे मम्मीला, आणि आम्ही दोघं तेवढे चार खाऊन घेऊ शकतो, हे जास्त होईल. आणि यानं पण हे जास्त खाल्लं ना पोट दुखतं. हे बघा, इथं हा भुईमुग आहे आमचा. आणि भुईमुग पण आहे ना काढायचं काम चालू आहे. आणि आज आहे ना तिकडे ज्ञानेश्वरीचं सोळाव्या अध्याय मम्मीला जायचंय याला. हे बघा, राहिलेल्या शेंगा उपटताना आहे ना, ह्या राहिलेल्या शेंगा. आणि तुम्हाला एक झाड उपटून दाखवते मी. हे बघा, अशा असत्या भुईमुगाच्या शेंगा. हा लाग आहे ना खूप कमी आहे, नाहीतर काही काही झाडांना खूप लाग राहतो. ह्या वर्षी ना थोडं पाऊस जास्त होता ना, त्याच्यामुळे लाग जास्त लागलेला नाहीये. तर ह्या अशा भुईमुगाच्या शेंगा, हे बघा.
आणि हे ना खूप ना खत माती ते जातं. आता आम्हाला काढायचं होता पण पाऊसचा असं वाटतंय पाऊस येईल, त्याच्यामुळे खोलायची. हे बघा, ती आमची कपाशी. आमची कपाशी कोणाला पाहिजे? हे बघा, कपाशी दाखवते मी तुम्हाला. हे आमचं घर आहे, ते झाड, तिकडं आमचे बैल. ते बघा, माझे पप्पा आहे ना बैलांना चारा टाकलाय ना, ते व्यवस्थित करताय. हे बघा वातावरण किती छान झालेलं आहे. नाही बाई, भूत माझ्यासोबत. बाई, शेत झाडायला चालली का तू? बोल हॅलो. चला, हे बघा इकडं आहे आमची कपाशी. ज्ञानेश्वरीचा आवाज येतोय का सगळ्याला? सोळावा अध्याय चालू आहे. हे बघा, ही आमची शेती. ही आमची कपाशी छान आहे ना, खूप मोठी मोठी, कारण ते झाड माझे एवढे झालेले आहे बघा. आणि अजून एक हे आहे भेंड्यांचं झाड, भेंड्या. भेंड्याची भाजी कोण कोणाला आवडते? त्या भेंड्याचं झाड हे बघा. आणि ना तिकडं कार्यक्रम आहे, तिकडं जेवण पण राहतं, त्याच्यामुळे या भेंड्या आता खूप मोठ्या मोठ्या होऊन गेल्या, कारण त्याला कोणी तोडत नाही. आणि आता या मी नाशिकला जाईल ना त्यावेळेस तोडून घेऊन जाईल हे बघा. आणि इथं आमच्या शेजारीच आहे ना रस्ता आहे, गाड्या पण कंटिन्यू चालू राहत्या. हे आमचे पप्पा आहे, वावर तोडू नका म्हणताय, जसं आम्ही त्याच्यात खूप चक्कर मारतोय. आदू चला, काटा घुसेल बर का इथं, बोरीचे काटे. इथे ना कांद्याचं रोप टाकायचंय ना, त्याच्यासाठी ना ते वावर जास्त तुडलेलं चालत नाही. तर आम्हाला धमकी आलेली आहे, तर आम्ही आता साईड साईडना जातोय. हे बघा ह्या रस्त्याने. बाई, तू ट्रेन मध्ये बसलाय का? माझे काबर कपडे धरतोय? चलो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हॅलो काहीतरी कमेंट करा आणि सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि आमची शेती कशी वाटली तुम्हाला. आमच्या घराची एक दिवस होम टूर करून दाखवू. हे बघ, आमच्या घराशेजारी एक नारळाचं झाड आहे, एक बेलाचं आहे, एक निंबोणीचं आहे, खूप सारे झाड आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, फॉलो, कमेंट करा. बाय. आदू बाय करा, बाय बाय कर, कर ना बाय. ती झाडू ठेव इथंच. तर बाय करा, बाय बाय.
का बरं? शिशी दे, चला. तुला चॉकलेट देऊ का? चल, bye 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 bye.